आधुनिक उपचार पद्धतीने संधिवात पूर्णपणे नियंत्रणात आणू शकतो, डॉ.किरण आडम. सोलापूरचेच भूमिपुत्र डॉक्टर किरण नरसय्या आडम हे संधिवात तज्ज्ञ म्हणून रशियामध्ये वैद्यकीय शिक्षण घेऊन शासकीय व खाजगी रुग्णालयात गेल्या 10 वर्षापासून रुग्णांच्या सेवेत कार्यरत आहेत. सध्या ते मार्कंडेय रुग्णालय संधिवात तज्ज्ञ व अनुभवी म्हणून कार्यरत आहेत. नुकतेच त्यांनी आडम आर्थरायटिस क्लिनिक सोलापूरकरांच्या सेवेत रुजू केले आहे. यावेळी डॉक्टर किरण आडम म्हणाले की, रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी city centre tower, VIP road, railway line, पहिला मजला येथे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे संधिवात तज्ज्ञ डॉक्टर किरण आडम यांच्या आडम आर्थरायटिस क्लिनिकचा उद्घाटन समारंभ सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MS Shaikh, Nalini Kalaburagi, सचिव युसुफ शेख, मेजर पद्मशाली समाजाचे सुरेश पलमारी यांच्या प्रमुख उपस्थितीत व युवा उद्योजक अभियंता तथा विकासक अंकुर फंदे यांच्या हस्ते केले. यावेळी युवा उद्योजक अभियंता तथा विकासक अंकुर फंदे यांनी निस्पृह सेवेचे बाळकडू मिळालेल्या डॉक्टर किरण आडम यांना शुभेच्छा दिल्या. माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर म्हणाले की,
MBBS होण्याकरता रशियाला स्वस्तामध्ये तुम्हाला शिकवण्याचं साधन आहे, म्हणून आम्ही संपर्क साधला, रशियाला पाठवला. मी पाठवायचं खर्च बँकेने केलं. 6 वर्ष त्या ठिकाणी राहिला, उत्तम मार्क घेऊन भारतात आला. दिल्लीमध्ये जाऊन त्या पद्धतीनं त्यांनी MBBSची परीक्षा दिली आणि इथं प्रॅक्टिस करायला केंद्र सरकार आणि राज्य सरकारची परवानगी मिळाली. असा संघर्ष डॉक्टर किरणच्या बाबतीत झालेला आहे. त्याची अपेक्षा आहे माझी OPD सुरू झालं पाहिजे. आता तो सुवर्ण युग आता आलेला आहे.
यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर तसेच आडम मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.